नमस्कार, reenasफंडामध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी माझे वीकली हेअर ऑइलिंग रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. परंतु गेली एक ते दोन आठवड्यामध्ये हेअर ऑइलिंगचे माझे प्रमाण हे वाढलेले आहे हे तुम्हाला जाणवले असेल तर त्याला काय कारण आहे हे देखील तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. उन्हाळ्यामध्ये केसांचा ऑइलीनेस कमी करण्यासाठी मेहंदी डाय केसांना हमखास लावला जातो, परंतु मेहंदी लावण्याआधी आणि मेहंदी लावल्यानंतर केसांची काळजी कशा प्रकारे घ्यायची आहे हे आपल्याला माहीत असते आणि एवढी काळजी घेऊन देखील मेहंदी लावल्यानंतर आपले केस हे कोरडे निस्तेज होतात आणि चिमणीच्या घरट्यासारखे वाटायला लागतात. त्यामुळे मेहंदी लावण्याच्या एक वीक आधीच जर तुम्ही अशा प्रकारचं रुटीन फॉलो केलं तर केसांच्या मुळांना धक्का लागणार नाही असे मला वाटते. त्यासाठी जर तुम्ही एक आठवड्यांनी केसांना मेहंदी लावणार असाल तर त्या आठवड्यामध्ये तुम्हाला दोनदा heavy hair oiling routine follow करायचा आहे. याच्यामुळे आपल्या केसांच्या मुळांभोवती एक्स्ट्रा मॉइश्चर हे स्टोअर होतं आणि त्याच्यामुळे केसांच्या मुळापर्यंत चांगलं पोषण होऊन तिथे ओलावा टिकून राहण्यास मदत होते. त्याच्यामुळे आपल्या केसांचा जो काही ड्रायनेस आहे तो निघून जाण्यास देखील इथे मदत होते. आणि त्याच्यानंतर एक आठवड्यानंतर जेव्हा आपण केसांना मेहंदी लावतो, ही जी मेहंदी आहे ही केसांच्या स्काल्पवरती किंवा तिथल्या नैसर्गिक तेलावरती डायरेक्ट इफेक्ट न करता जे आपल्या केसांमधील जे एक्स्ट्रा मॉइश्चर आहे त्याच्यावरती इफेक्ट करते आणि त्याच्यामुळे आपल्या केसांचा ड्रायनेस जो आहे, फ्रिझीनेस जो आहे तो कमी होण्यास देखील इथे मदत होते. त्यामुळे फक्त मेहंदीमध्ये वापरली जाणारी इन्ग्रेडियंट बदलण्यापेक्षा आपलं हेअर ऑइलिंग रुटीन थोडं चेंज करून बघावं, कारण त्यामुळे मेहंदीमध्ये कोरफड किंवा आवळा पावडर, जास्वंदी पावडर किंवा अंड किंवा दही किंवा वेगवेगळ्या प्रकारचे तेल याचा वापर केल्यानंतर केसांचा जो ड्रायनेस कमी होईल आपण असा जो विचार करतो तो विचार थोडा वेळ बाजूला ठेवून मला ही ट्रिक सांगत आहे ती तुम्ही एकदा नक्की वापरून बघावी असं मला वाटतं. इथे मी सांगितलेली जी ट्रिक आहे ही अगदी सोपी अशी आहे, त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा आणि तुमचा जो काही हेअर एक्सपिरियन्स आहे तो माझ्याबरोबर शेअर करा. नेक्स्ट वीकमध्ये तुमच्याबरोबर मी माझं मेहंदी हेअर पॅक रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.